नमस्कार मित्रांनो, आज UPSC निकाल लागला. भरपूर घरांमध्ये आनंदाचे क्षण आहेत, पण काही घरात आज गप शांतता आहे. आज मी त्या विद्यार्थ्यांसाठी आलेलो आहे ज्यांनी झोप सोडली, आराम विसरला, स्वतःला हर क्षणी झोकून दिलं, पण तरीही आज त्यांच्या हातामध्ये कधी नव्हता तसा रिकामा दिवस आहे. मित्रांनो, तुम्ही हरलात नाहीत आहात, तुम्ही फक्त थोडं थांबला आहात. तुमचं ते रडणं, ते चुपचाप रात्रीचा अभ्यास करणं, आई बाबांच्या स्वप्नासाठी स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवणं, या प्रत्येक क्षणाला मी सलाम करतो. निकाल काहीही असो, तुमची मेहनत व्यर्थ गेलेली नाही. ती मेहनत तुमच्यात अशा प्रकारची ताकद तयार करत आहे ज्याचा विस्फोट एक दिवस सगळ्या जगाला नक्की दिसणार आहे. आज डोळे पाणावलेत, मन भारी झालंय, पण हे अश्रू म्हणजे पराभव नाहीत, तर हे नव्या लढाईचं, नव्या उडण्याचं संकेत आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमचं स्वप्न इतकं सुंदर आहे की त्यासाठी आणखी थोडं लढावं लागेल आणि ते स्वप्न तुम्हाला हाक देतंय, ये पुन्हा अजून जोरात ये. कृपया स्वतःला कमी समजू नका, तुमचं अस्तित्व एक प्रेरणा आहे. आज अपयश आले, पण उद्या यश तुमच्या दारी उभं असेल. तेवढं स्वतःवर प्रेम ठेवा आणि लक्षात ठेवा, हरलेलं मन जितकं दुखतं तितकंच ते एक दिवस प्रचंड उंच उडतं.